नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी सैन्य प्रमुखांच्या कार्यालयातलं एक चित्र, हे खूप पूर्वीपासून तिथे होतं. बांगलादेश युद्धाच्या वेळेला पाकिस्तानच्या जनरल नियाझीनी भारताच्या जनरल अरोरा आणि अन्य सैनिकी अधिकाऱ्यांसमोर जी शरणागती पत्करली, त्या शरणागतीच्या कागदांवर सही करतानाचा एक सुरेख फोटो आहे. तो फोटो पूर्वी म्हणजे मागच्या आठवड्यापर्यंत सैन्य प्रमुखांच्या कार्यालयात लावलेला होता. आता तो फोटो तिकडनं काढून माणेकशॉ सेंटरला नेलेला आहे आणि या फोटोच्या ठिकाणी सैन्य प्रमुखांच्या कार्यालयात जे चित्र लावलेलं आहे त्या चित्रामध्ये पार्श्वभूमीवर चायना बॉर्डर, पँगाँग लेक, तिकडचे पहाड आणि ती लेक दाखवलेली आहे. त्या चित्रामध्ये गरुड दाखवलेला आहे, चाणक्य दाखवलेले आहेत. महाभारताच्या युद्धाच्या आधीचा कृष्णार्जुनाचा संवाद झालेला रथ तिथे दाखवलेला आहे त्या चित्रात. आणि मग आधुनिक शस्त्रास्त्र देखील ही त्या चित्रामध्ये दाखवलेली आहेत. ती एका सैन्याधिकाऱ्यानं स्वतः पेंटिंग केलेलं असं ते चित्र आहे. ते सैन्य प्रमुखांच्या कार्यालयात आता लावलेलं आहे. त्यावरून काही लोक वादंग माजवण्याचा प्रयत्न करतायत. हे चित्र कशाला लावलं, ते चित्र चांगलं होतं, ते कशाला काढलं वगैरे वगैरे असे मुद्दे उपस्थित केले जात आहेत. ब्रिगेडियर इंद्र मोहन सिंग हे रिटायर्ड आहेत. हे इंडियन एक्स सर्व्हिसेस लीग म्हणजे रिटायर्ड ऑफिसर्सचं ते एक संघटन आहे. अनेक विषय त्या माध्यमातून होतात, त्याचे हे चेअरमन आहेत. त्यांनी त्याच्यावर काही हरकती घेतल्यात. एक तर त्यांचं म्हणणं की इथे चाणक्याचं काय औचित्य, 2500 पूर्वी चाणक्य जर होऊन गेले तर मग भारत विभाजित का राहिला, असा एक त्यांचा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न ते उपस्थित करतात, हा श्रीकृष्ण अर्जुनाला गीता सांगताना त्या रथाचा जो फोटो आहे, चित्र आहे, हे म्हणजे तुम्ही रिलिजन आणलं इथे, तो गरुड हे म्हणजे तुम्ही रिलिजन आणलं, सैन्य हे सेक्युलर आहे, इथे रिलिजन कशाला आणताय, अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत.
आता खरं तर हे प्रश्न किती योग्य आहेत याचाच विचार करायची वेळ आलेली आहे. मग दुसरं म्हणणं असं की त्यांचं हा जो युद्धाचा जो फोटो, बांगलादेश युद्धाच्या शेवटाचा जो फोटो आहे तो माणेकशा सेंटरला का नेला? मग तसंच करायचं असेल तर माणेकशा सेंटरचं नाव चाणक्य सेंटरच करून टाका ना, असं ते उपरोधानं बोलतात. खरं तर त्यातलं एक काही जर नीट आपण विचार केला आणि विश्लेषण केलं तर तो जो बांगलादेशामध्ये पाकिस्तानी सैन्याच्या शरणागतीचा जो फोटो आहे तो एका युद्धाशी संबंधित फोटो आहे. राष्ट्रजीवनामध्ये असंख्य युद्ध ही होत असतात, भूतकाळात झाली, भविष्यकाळातही होतील, सध्याच्या काळात काही छद्मयुद्ध देखील होत आहेत. मग ते जे चित्र आहे ते ज्या युद्धाशी संबंधित आहे त्या युद्धाच्या विजयाचे शिल्पकार हे फील्ड मार्शल माणेकशा होते आणि तो एका युद्धाशी संबंधित शरणागतीचा फोटो आहे. मग ज्या युद्धाचे शिल्पकार फील्ड मार्शल माणेकशा होते त्यांच्या नावाने जी वास्तू उभी केलेली आहे माणेकशा सेंटर, ते तिथे असणंच योग्य आहे. आत्ता जो नवीन तिथे चित्र लागलेलं आहे हे भारतीय विचारधारा, भारतीय इतिहास आणि परंपरेशी निगडीत असं ते चित्र आहे. मग त्यातला गरुड असेल तर हा भारतीय विचारधारेचं प्रतीक आहे. गरुड हा झेप घालतो, गरुड हा उंच भरारी मारतो, त्याचं ते प्रतीक आहे. याचा रिलिजनशी काही संबंध नाही. रिलिजन आणि धर्म याच्यामध्ये अंतर आहे, तो वेगळा विषय, पण तो आपल्याला विषय माहिती आहे सगळ्यांना. रिलिजन म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, रिलिजनचं भाषांतर धर्म करणं हे चुकीचं आहे वगैरे वगैरे विषय आपल्याला माहिती आहे. पण इथे त्यांनी तो रिलिजन शब्द वापरलेला आहे. याच्यामध्ये रिलिजन कुठेही नाही आहे, ते भारतीय विचारधारा, भारताचा इतिहास, भारताची परंपरा त्याच्याशी निगडीत आहे. चाणक्यानं त्या काळामध्ये जे तत्वज्ञान सांगितलं, चाणक्याने स्वतः प्रयत्न करून छोटी छोटी जी गणराज्य होती त्यांना एकत्रित केलं आणि सिकंदराचं आक्रमण त्यांनी परतावून लावलं. पुढे सेल्युकस निकेटर पराभूत झाला आणि इतिहासामध्ये नेहमीच असं घडलेलं आहे की पराभूत राजा किंवा पराभूत सैन्याचा प्रमुख हा आपली बहीण म्हणा, कन्या म्हणा, विजेत्या राजाला विवाह करून देऊन टाकतो.
मग तसंच झालंय, सेल्युकस निकेटर हरला, तो हरला त्याचं कारण चाणक्याने त्यावेळेला एकता निर्माण केली. त्या एकतेचं आणि चाणक्यानं राज्य करण्याची, युद्ध करण्याची जी काय सूत्र सांगितली म्हणून तिथे चाणक्य आहे. तो भारताचा गौरवशाली इतिहासाचा एक भाग आहे. आज सुद्धा सैन्यासमोर चाणक्यानं सांगितलेली सूत्र ही लक्षात राहिली पाहिजेत म्हणून ते चित्र तिथे आहे. हे ब्रिगेडियर साहेब नंतर काय म्हणतात, मग चाणक्याने जर एवढं तत्वज्ञान सांगितलं, सूत्र सांगितली, तर मग भारत विभाजित का झाला? तर त्याचं उत्तर असं आहे, चाणक्याची सूत्र भारतीय समाज, हिंदू समाज विसरला म्हणून भारत विभाजित झाला आणि इंग्रज इथे राज्य करू शकले, हे त्यातलं खरं आहे. हिंदू समाज विभागला, चाणक्याची सूत्र विसरला म्हणून मोगल इथे राज्य करू शकले, हे वास्तव आहे. त्यामुळे चाणक्याची सूत्र आपण लक्षात ठेवली पाहिजे. हे ब्रिगेडियर इंदरमोहन सिंग पुढे असं म्हणतात की इंग्रजांनी आपल्याला एक केलं. खरंच असं आहे का हो? इंग्रजांचं तर सूत्र होता डिवाइड अँड रूल, विभाजित करा, फोडा आणि राज्य करा. जाता जाता ते आपल्या भारताचं विभाजन करूनच गेले आणि गेले 75 वर्ष आपण त्या विभाजनाची फळं आजही भोगतो आहोत. स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत 4 युद्ध झाली आणि तिकडनं होणारा दहशतवाद यांना आपलं केवढं तरी नुकसान होत आहे, ते विभाजित करून गेले. त्यांनी एक राजकीय युनिट स्थापन केलं. इंग्लिश वेस्टमिन्स्टर पद्धती आपल्या देशामध्ये ते सोडून गेले, पण आपल्या समाजामध्ये विभाजन केलंच. जाती जातीमध्ये आज हिंदू समाज भांडतोय. आज भारतीय समाज हा दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय, आर्य, द्रविड, हा प्रदेश विरुद्ध तो प्रदेश, ही भाषा विरुद्ध ती भाषा, अशी भांडणं आपल्या संपूर्ण भारतभर आज पाहायला मिळतात. त्यामुळे इंग्रजांनी आपल्याला एक केलं नाही, चाणक्याची सूत्र आपण विसरलो म्हणून विभाजित झालो. ही चाणक्याची सूत्रांची परत आठवण करून दिली जाते. महाभारतामध्ये त्या युद्धामध्ये दोन्ही सैन्याच्या मधोमध उभं राहून श्रीकृष्णानं अर्जुनाला एक तत्वज्ञान सांगितलं. जगामध्ये इतकं श्रेष्ठ तत्वज्ञान आजपर्यंत कोणी सांगितलं नाही. श्रीकृष्णानं अर्जुनाला कर्मयोग सांगितला. तू तुझं काम कर, तू तुझं कर्तव्य बजाव, फळाची अपेक्षा करू नकोस, फळ काय मिळतं याच्याकडे लक्ष देऊ नकोस. हा आपलं शौर्य गाजवत जो सैनिक हा शत्रू सैन्याशी लढत असतो, तो आपलं कर्तव्य पार पाडत असतो, फळ काय मिळेल याच्याकडे तो अपेक्षा नाही करत. अनेक वेळेला युद्धांमध्ये असे कित्येक सैनिक आणि अधिकारी आपल्याला दिसतात की जे युद्धामध्ये शहीद होतात, आपला जीव बलिदान देतात, युद्धाचा शेवट काय झाला हे त्याला पाहायला मिळत नाही. तो खऱ्या अर्थानं आपलं कर्तव्य बजावत असतो, फळाची तो अपेक्षा करत नाही. श्रीकृष्णानं अर्जुनाला तेच सांगितलं, समोर जे आहेत ते अन्यायाचं प्रतीक आहे, तू अन्यायाच्या विरोधात उभा राहा, फळ जे काय मिळायचं असेल ते मिळेल, पण तू तुझं कर्म पार पाड, तू तुझं कर्तव्य पार पाड, असा कर्मयोग श्रीकृष्णानं अर्जुनाला शिकवला. सैन्य तेव्हाच शौर्याने लढतं जेव्हा ते आपलं कर्तव्य पार पडतं, त्याचं फलात काय होईल, फळ काय येईल, फलित काय होईल याच्याकडे तो लक्ष देत नाही. हा संदेश हा सैन्याला देण्याचा त्याच्यामागचा उद्देश आहे. बाकी मग चीनच्या सीमेवरचे पहाड, ते पांगोंग लेक वगैरे हा आपल्या देशाला डोकेदुखी असलेला विषय आहे, तो त्याच्यामध्ये दिला आणि सगळी आधुनिक शस्त्र ही त्याच्यामध्ये दाखवलेली आहेत. त्यामुळे सैन्य प्रमुखाच्या कार्यालयात असलेल्या चित्रामध्ये आधुनिक शस्त्र चित्रित करणं हे पण योग्यच आहे. त्यामुळे विनाकारण या विषयावर वादंग निर्माण करण्याचा काही प्रयत्न कोणी करू नये असे मनामध्ये जे विचार आले ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे विचार जर आपल्याला पसंत पडले असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.